श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पैशाची कमतरता, सततचे खर्च आणि घरात कधीच पैसा टिकत नाही अशी समस्या तुम्हालाही भेडसावत असेल तर आजच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आपण बोलणार आहोत अशा 7 चुका ज्या नकळत आपल्या घरी होतात आणि थांबवल्या तर लक्ष्मीचे आगमन अटळ आहे. 1. घराची अस्वच्छता. लक्ष्मी देवीला स्वच्छतेची अतिशय आवड आहे. घरात कोपऱ्यामध्ये धूळ, कोळीची जाळी, कचरा, सांडलेले पाणी असेल तर लक्ष्मी नाराज होतात. विशेषतः मुख्य दरवाजा, स्वयंपाकघर आणि पूजाघर हे नेहमी स्वच्छ व सुवासिक ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी झाडून पाणी शिंपडून दिवा लावून ठेवा. 2. तुटकी व खराब वस्तू साठवणे. तुटकी भांडी, फाटके कपडे, जुनी खराब इलेक्ट्रॉनिक किंवा फुटलेले मूर्ती घरात ठेवू नका. या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि पैशाचा ओघ थांबवतात. अशा वस्तू ताबडतोब घरातून बाहेर काढा. 3. झाडूचा अपमान. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्याला पाय लावू नका, उभा ठेवू नका आणि संध्याकाळी झाडू लावणे टाळा. स्वच्छ झाडू योग्य ठिकाणी ठेवला तर लक्ष्मीचे आगमन होते. 4. नळातून पाणी गळणे. घरातील नळातून सतत पाणी टपकत असेल तर ते पैशाचाही सतत निघून जाण्याचे लक्षण आहे. वास्तुशास्त्रात हा मोठा दोष मानला जातो. लगेच दुरुस्ती करा. पाणी वाचवा म्हणजे धन वाचवा. 5. मुख्य दरवाजा अडवणे. मुख्य दरवाजापुढे कचरा, जोडे चपलांचा ढीग किंवा अव्यवस्था असेल तर लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. दरवाजाला तोरण लावा, संध्याकाळी दिवा लावा आणि दरवाजा स्वच्छ ठेवा. 5. पूजा घराकडे दुर्लक्ष. देवस्थानात रोज दिवा लावणे, फुले न देणे, धूळ जमा होणे या चुका टाळा. लक्ष्मीनारायण, गणपती आणि कुलदैवतांचे नियमित पूजा केल्याने पैशाची आवक वाढते. 7. नकारात्मक वातावरण. घरात सतत भांडण, वाद, रागाराग किंवा शिवीगाळ असेल तर लक्ष्मी पळून जातात. घरात प्रेम, शांतता आणि सकारात्मकता ठेवा. गोड बोलणे हेही एक मोठी पूजा आहे. मित्रांनो, या 7 चुका आजपासून टाळल्या तर लक्ष्मी देवीची कृपा नक्कीच होईल. घरात समृद्धी, सुख आणि समाधान येईल. लक्षात ठेवा, पैसा फक्त मेहनतीने नाही तर योग्य वागणूक, स्वच्छता आणि सकारात्मकतेनेही येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.